22 जानेवारी रोजी अयोध्येत होणाऱ्या कार्यक्रमासाठी अमरावती जिल्ह्यातून ज्या मान्यवरांना निमंत्रण मिळालं आहे त्या लोकांचा खासदार नवनीत राणा यांनी सत्कार केला आहे.
प्रभू श्रीराम मंदिराच्या लोकार्पण सोहळ्यात सहभागी होण्याचं निमंत्रण अमरावती जिल्ह्यातील अंजनगाव सुर्जी येथील परमपूज्य जितेंद्रनाथ महाराज, कौंडण्यपूर येथील परमपूज्य राज राजेश्वर माऊली सरकार आणि शिवधारा आश्रमचे संत डॉक्टर संतोषजी महाराज यांना मिळालं आहे. ही संपूर्ण जिल्हावासियांसाठी अत्यंत अभिमानाची बाब असून एक प्रकारे हा अमरावती जिल्ह्याचा गौरव आहे. खासदार नवनीत राणा यांनी बुधवारी या तिन्ही महाराजांच्या मठात जाऊन महाराजांचा शॉल श्रीफळ देऊन सत्कार केला आणि त्यांचे आशीर्वाद घेतले. अयोध्येतील या धार्मिक महोत्सवात अमरावतीतील या महाराजांच्या सहभागानं अमरावती जिल्हा आणि विविध संप्रदायाची उपस्थिती असल्याचं प्रतिपादन खासदार नवनीत राणा यांनी केलं.
की या असे परिसरमध्ये आम्ही आहे जिथे आमचे संतांना तिथे निमंत्रण येते. हा देवाचे कृपाशिवाय हे सगळी गोष्टी होतच नाही. आणि एवढे वर्षाची परंपरा आपण अंजनगावला घेऊन चालताय, अंजनगावला दिशा दाखवण्याचं. युवक जोडे इथे बसलेले आहे, त्यांच्या चेहऱ्यावर त्यांच्या विचारावर रामपर्यंत नाव आणणं हा मला वाटते खूप कमी लोकांना हे प्राप्त होत आहे. आणि एवढे वर्षाची जे तपस्या होती आमचे राम भगवंताची, ते आता जाऊन कुठे जाऊन पूर्ण झाली आहे. त्या दिवशी आम्ही कारसेवक जे होते, महाराजांनी सांगितलं दोनदा, मी त्या दोन्ही वेळीस 90 आणि 92 मध्ये दोन्हीच वेळी आम्ही तिथे कारसेवक म्हणून तिथे अयोध्याला गेलो होतो. आणि एक दिवस, एक वेळी 26 दिवस आणि एकदा 9 दिवस आम्ही जेलामध्ये सुद्धा राहिले. जेलामध्ये राहणं किती कठीण आहे, 14 दिवस मला मी भोगलेली आहे, मला माहित आहे. पण राम भगवंतासाठी त्यावेळी आता आपण ऍक्टिव्ह झालो यंग लोक सोशल media द्वारे, आपले राईट्सचे द्वारे, तेव्हा काही नसताना सुद्धा आपली परंपरा, आपली संस्कृती, आपले सगळे सनातन धर्माला पुढे नेण्यासाठी जे संत महाराज आज त्या इट्यात जे तिथे राम भगवानचं मंदिर झालंय, तर प्रत्येक ठिकाणी ते कारसेवकांचं नाव कोणी लिहो नाही लिहो, ते प्रत्येक व्यक्तीचं आणि संतांचं तिथे योगदान आहे, कोणीच नकारू शकत नाही. आणि आपलाही महाराजजीने म्हटलं की.